नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा गोलंदाज ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग बारावा. भद्रेश्वराचा टेलिफोन आल्यानंतर तो स्वतः आपल्याला भेटायला येईल याबद्दल वसुंधरेची खात्री होती. त्याप्रमाणे तिने आपल्या मोलकरणीला जागे करून सांगितले पण होते. त्यामुळे दारावरील घंटी वाजताच भद्रेश्वरला तिच्या दिवाणखान्यात नेण्यात आले. ती त्याची वाट पाहत बसली होती. भद्रेश्वरानं दिवाणखान्यात पाऊल टाकताच एक विशिष्ट गोष्ट तिच्या दृष्टीस पडली. नेहमी तो आपल्या पेहरावाच्या बाबतीत अतिशय दक्षता बाळगत असे. त्याचा कधी एक केसही वेडावाकडा नसे. आज त्यानं निराळ्या रंगाच्या पॅन्टवर निराळा कोट चढवला होता. बुटाच्या नाड्या बांधलेल्या नव्हत्या आणि केस विस्कटलेले होते. त्यावरूनच त्यानं झोपेतून उठून आपल्याकडे धाव घेतली हे ओळखलं. आज तो मित्रत्वाच्या नात्याने भेटायला आलेला नाही हे त्याच्या चर्येवरून तिला स्पष्ट दिसलं. वसुंधरे, मी एक कटू कर्तव्य करण्यासाठी आलो आहे, तो मोठ्या रुबाबानं म्हणाला. तुझा तो वेडा नवरा भलत्याच परिस्थितीत अडकलेला दिसतो. पण वसुंधरे, त्यांना असं का करावे? त्यांनी काय केलंय आता? तिनं विचारलं. आता हे नाटक कशाला, तो हसून म्हणाला. त्याचा एक बदमाश टोळीशी संबंध आलेला आहे. त्यांनी त्याला आपल्या जाळ्यात कसं ओढलं, कोणत्या बाईच्या नादानं त्यानं तसं केलं हे मात्र मला माहीत नाही. ती हसल्यामुळे त्याची निराशा झाली. ती म्हणाली, भद्रेश्वर, अद्याप तुमच्या डोक्यातून ती बाई बाहेर पडलेली दिसत नाही. मला वाटतं तुम्ही तुमच्या माणसाकडून गोव्याहून मला जी तार पाठवली होती त्यात ज्या बाईचा उलवरता उल्लेख होता तीच ती बाई असावी. मी शपथ घेऊन सांगतो. जाऊ दे, ती मध्येच म्हणाली. मला त्याबद्दल चर्चा नाही करायची. तुम्ही आता कशाला आलात ते सांगा. बंडोबा नावाचा एक माणूस मला भेटला होता. तू त्याला ठरल्याप्रमाणे भेटली नाहीस म्हणून तो अतिशय चिडलेला आहे. तू त्याला दहा हजार रुपये देण्याचं कबूल केलं होतंस असं तो म्हणाला. मी त्याला काही कबूल केलेलं नाही. मी त्यालाच काय, पण तुम्हाला पण काही देणार नाहीये. हे पहा, आता तुझ्या या अशा वृत्तीनं श्रीकांतची संकटातून मुक्तता होणार नाही, भद्रेश्वर म्हणाला. बंडोबा मुंबईतील एक प्रख्यात बदमाश आहे. सूरजमलच्या दुकानावर घालण्यात आलेल्या दरोड्यात श्रीकांतनं भाग घेतला होता हे त्याला माहीत आहे. त्याला पैसे हवेत. तुझी अब्रू वाचवण्यासाठी मी मध्यस्थाचं काम करत आहे हे बंडोबाला सांगितलेलं आहे.
मी तुमच्या त्या मित्राला दहा हजार रुपये द्यावे असं तुमचं म्हणणं आहे काय? तो माझा मित्र नाही, रागानं भद्रेश्वर म्हणाला. शिवाय श्रीकांतनं त्याच्याकडून दहा हजार रुपये घेतलेले आहेत. ती मोठ्याने हसली. भद्रेश्वर, मी तुम्हाला किंवा त्या बंडोबाला एक पैसाही देणार नाही. निष्कारण कशाला वाद घालताय? ती म्हणाली. तुला गोलंदाजानं हा सल्ला दिला की काय? नाही, ती शांतपणे म्हणाली. इन्स्पेक्टर मुराररावांनी तसं मला सांगितलं. तुमचा टेलिफोन येताच मी त्यांना फोन केला होता. ते आता येणार आहेत इथे. त्याचवेळी दारावरील घंटी वाजली. वसुंधरा म्हणाली, मुरारराव आलेच वाटतं. भद्रेश्वर अतिशय अस्वस्थ झाला होता. ती असं काही करेल असं त्याला वाटलं नव्हतं. तो घाबरून म्हणाला, मुराररावांना तू सर्व सांगणार आहेस? अगं ते श्रीकांतला पकडून तुरुंगात घालतील. पण त्याच वेळी मुरारराव आत आले. ते हसून म्हणाले, कित्येक वर्षात मी असा चमत्कार बघितला नव्हता. भद्रेश्वर, तू इथं कुठे? वसुंधराबाई, तुम्ही गुन्हेगारांना पैशाची मदत करून सुधारण्याचा प्रयत्न करता हे मला माहीत असल्यामुळे मी तुम्हाला दोष देत नाही. पण भद्रेश्वर सुधारलेले आहेत. शेअर बाजारात लबाड्या करण्याचं त्यांनी सोडून दिलेलं आहे. मी शेअर बाजारात नाही करत लबाड्या, रागानं भद्रेश्वर म्हणाला. आज रात्री तुम्ही एखादा सट्टा करणार आहात अशी माझी कल्पना होती. तुमचा दोस्त बंडोबा कसा आहे? मुरारराव हसून म्हणाले. मी कित्येक महिन्यात बंडोबाला पाहिलेला नाही. आश्चर्यच आहे, मुरारराव म्हणाले. तो एका तासापूर्वी तुमच्या घरी आला आणि अद्यापही तुमच्या घरी तो वाट पाहत बसलाय अशी माझी कल्पना होती. हा, कदाचित वाढत्या वयामुळे मला भलत्याच कल्पना सुचत असतील. पण आता तुम्ही तुमच्या घरी जा. मला देण्याघेण्याच्या व्यवहारासंबंधी वसुंधराबाईंशी काही खाजगी बोलायचं आहे. भद्रेश्वर जेव्हा आपल्या घरी आला तेव्हा तो रागावला होता आणि घाबरलाही होता. आपल्या घरापासून थोड्याच अंतरावर एक मोटर उभी आहे त्यांनी बघितली. ती पोलिसांची मोटर असावी असं त्याला वाटलं. बंडोबा कल्लूबरोबर पत्ते खेळत बसला होता. तो भद्रेश्वरला पाहताच आनंदाने म्हणाला, आ काय काम फक्त झालं की काय? मला पैसे नाही मिळाले. तो लुच्चा मुरारराव तिथे हजर होता. मोठ्या कष्टानं भद्रेश्वर म्हणाला. मी गेलो तेव्हा तो तिथे नव्हता, पण मी बोलायला सुरुवात केली तोच तिथे तो आला. तिनंच त्याला बोलवलं होतं. तू खोटं तर सांगत नाहीस ना? माझे नाव निघाले होते काय? बंडोबानं विचारलं. मुरारावांनी तुझ्या नावाचा उल्लेख केला. आज रात्री तू मला भेटायला आला आणि माझी वाट पाहत माझ्या घरात बसलायस असं तो लुच्चा मुर्या म्हणाला. तिनं मुरारावाला सर्व सांगितलं असावं का? बंडोबानं विचारलं. मला वाटतं ती त्याला सर्व सांगणार नाही. ती धूर्त आहे. पोलिसांना न कळवता ती आपल्या नवऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करेल, भद्रेश्वर विचार करत म्हणाला. बंडोबा उठला आणि सिगरेट पेटवत म्हणाला, पोलिसांना बोलवण्याचे ज्यांना सुचते अशा बायकांच्या मी कधीच नादी लागत नाही. भद्रेश्वर, आता पुढचं तू सांभाळून घे. मला फक्त पंचवीस टक्के मिळाले म्हणजे झालं.
अरे, मी सर्व मेहनत करणार आणि तू स्वस्त बसून पंचवीस टक्के मिळवणार? रागानं भद्रेश्वरने विचारलं. मी ही योजना तुला सांगितली. माझं नाव उघड झाल्यामुळे आणि मुरारराव या भानगडीत पडल्यामुळे मी माझं अंग काढून घेत आहे. पण जर मला पंचवीस टक्के नाही मिळाले तर तुझ्या त्या सातपूचे सारखी तुझी अवस्था होईल एवढं लक्षात ठेव. मी तुला उद्या गोलंदाजाचा पत्ता पाठवतो. बंडोबा तिथून गेल्यानंतर भद्रेश्वरानं कल्लूबरोबर चर्चा केली. त्यात गोलंदाजाचाही संबंध आहे असं समजताच कल्लू म्हणाला, तुम्ही या भानगडीत न पडाल तर बरं होईल. पूर्वी काय घडलं आहे हे तुमच्या लक्षात असेलच. पूर्वी काय घडलं ते भद्रेश्वरला चांगल्या प्रकारे आठवत होतं. पण गोलंदाज आपल्या बायकोचं ते प्रकरण आता विसरला असावं असं त्याला वाटलं. शिवाय त्याची बायको मरण पावल्यामुळे ती आता त्याच्याविरुद्ध गोलंदाजाला काही सांगू शकत नव्हती. गोलंदाजाला कायदेशीर कचाट्यात अडकवण्यासारखं आपल्याकडे काही आहे की काय हे पाहण्यास त्याने सुरुवात केली. अगदी क्षुल्लक वस्तूही सांभाळून ठेवण्याची भद्रेश्वरला सवय होती. त्यानं आपल्या जवळचा प्रत्येक कागदाचा कचरा आपल्या तिजोरीत जपून ठेवला होता. त्यानं ते सर्व कागद तपासले. गोलंदाजाच्या बायकोची व वैशाखची सर्व पत्र व खुद्द गोलंदाजाचीही काही पत्र त्याच्याजवळ होती. पण गोलंदाजाला अडकवण्यासारखा काही पुरावा त्याला सापडला नाही. गोलंदाज अशा प्रकारे फसणारा माणूस नव्हता. तुम्ही काही करा पण त्या गोलंदाजाच्या वाटेला जाऊ नका, कल्लू म्हणाला. तसेच आता त्या पुन्हा बाईलाही त्या प्रकरणात ओढण्याचा प्रयत्न करू नका. गोलंदाजाला ते आवडणार नाही. जर श्रीकांत गोलंदाजाकडे राहत असेल तर त्याला एकट्यालाच आपल्या ताब्यात घ्या. श्रीकांत आणि त्याचे चेकबुक आपल्याला मिळाले की आपलं काम झालं. निष्कारण इतर भानगडी वाढवत बसू नका. कपाळावर आठ्या चढून भद्रेश्वरानं कल्लूच्या बोलण्याचा विचार केला. त्याला त्याचं म्हणणं पटलं. विचार करून त्यानं मनात एक योजना निश्चित केली. तो पहाटे पाच वाजता बिछाण्यावर पडला. तो जागा झाला तेव्हा दुपारचे बारा वाजले होते. तो चहा घेत असतानाच बंडोबानं पाठवलेलं पत्र त्याला मिळालं. बंडोबानं आपली कामगिरी बजावली होती. त्या पत्रात एकच वाक्य लिहिलं होतं, श्री ई गो कडे वरळी येथील गुलनार बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर राहतो. त्या दिवशी वसुंधरा सकाळी जागी झाली होती. तिनं आपला पुढील कार्यक्रम नक्की केला होता. मुरारावांना तिनं काही दाद लागू दिली नव्हती, पण त्यांना संशय आला असावा असं तिला वाटत होतं. श्रीकांतनं काही मूर्खपणा केलाय आणि त्यामुळे बदमाशांनी त्याला कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न चालवलाय एवढंच तिनं त्यांना सांगितलं. मुराररावांनीही अधिक समजून घेण्याची उत्सुकता दाखवली नाही. त्यांनी सूरजमलच्या दरोड्याचा श्रीकांतशी संबंध जुळवला नाही किंवा तिला काही प्रश्न विचारले नाहीत. तिनं जे सांगितलं ते त्यांनी गंभीर मुद्रेने ऐकून घेतलं. श्रीकांत एखाद्या बदमाश स्त्रीच्या नादी लागल्यामुळे फसला असावा असं तिनं जे खोटं सांगितलं तेही मुराररावांनी मान्य केलं.
तेथून निघून जाताना ते म्हणाले, वसुंधराबाई, एकच गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवतो. काहीही झालं तरी कोणालाही काही पैसे देऊ नका. जर कोणी पैशाची मागणी केली तर मला ते टेलिफोनने कळवा, म्हणजे मी धावत येईन. तिनं तसं वचन दिल्यानंतर ते निघून गेले. सकाळी ती काही निश्चय करून उठली. गोलंदाजाने फक्त श्रीकांतशी आपला संबंध आहे या पलीकडे तिला काहीच माहिती दिली नव्हती. पण श्रीकांतला मुंबई बाहेर पाठवण्याच्या खटपटीत आहोत असं गोलंदाजानं सूचित केलं होतं. श्रीकांत श्रीनगर येथं जाईल यात शंका नव्हती, कारण तिथल्याच एका बँकेत त्याचं पासबुक पाठवण्यात येणार होतं. तिलाही तेथे जाणं प्राप्त होतं. सकाळीच ती श्रीकांतच्या ऑफिसात जाऊन संपतरावांना भेटली. त्या दिवशी संपतराव खुशीत दिसत होते. कंपनीने हाती घेतलेल्या एक दोन कामात बराच फायदा झाला होता. काही विशेष काम होतं का? त्यांनी विचारलं. मला माझ्या यजमानांचा खाजगी अकाउंट पाहायचा आहे, ती म्हणाली. संपतरावांनी तिला श्रीकांतच्या खोलीत नेऊन त्यांचं पासबुक दाखवलं. लग्न झाल्यानंतर त्यानं आपल्या खात्यातून एकही पै काढली नव्हती. संपतराव, मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगण्यासाठी आले आहे, बँकबुक परत करत ती म्हणाली. माझ्या यजमानांकडून जर हजार रुपयावर बँकेकडे मागणी करण्यात आली तर ती नाकारण्याची व्यवस्था करा. त्याला तसंच काहीतरी कारण आहे. संपतरावांनी तिच्याकडे रोखून पाहिलं आणि नंतर ते म्हणाले, तुम्ही म्हणता तशी व्यवस्था करतो, पण तुम्ही श्रीकांतचे सर्व पैसे परत केले असताना. ती आपल्या मोटारीनं चालली असताना बादशाही बँकेच्या कोपऱ्यावर एका इराण्याच्या दुकानात उभा असलेला एक इसम तिनं पाहिला. त्याची नजर तिच्याकडे गेली आणि तो काहीसा अस्वस्थ झाला. तिनं मोटार उभी करून त्याला हातानं जवळ बोलवलं. तुम्ही मोटारीत बसा, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, ती म्हणाली. तो गोंधळून म्हणाला, मला तुमच्याबरोबर मोटारीतून हिंडताना जर कोणी पाहिलं तर ते तुमच्या दृष्टीने बरं नाही. बसा आत, ती म्हणाली. तो आत बसल्यानंतर तिनं ड्रायव्हरला मोटार चालवायला सांगितली आणि ती म्हणाली, मला माझ्या यजमानांना भेटायचं आहे. गोलंदाज नकारात्मक मान हलवत म्हणाला, ताई, त्यापासून काही फायदा होणार नाही. आधीच त्यांना बऱ्याच जणांनी पाहिलेलं आहे. तुमच्या बोलण्याचा अर्थ काय? तिनं संशयाने त्याच्याकडे पाहत विचारलं. मी त्यांना आज सकाळी मुंबई बाहेर नेणार होतो, पण कित्येक माणसं माझ्यावर पाळत ठेवत आहेत असं दिसून आलं. त्यात काही पोलीसही आहेत. अशा परिस्थितीत त्यांना बाहेर काढणं मला धोक्याचं वाटलं. तुम्ही त्या कोपऱ्यात उभं राहून काय करत होतात? गोलंदाज किंचित लज्जित होऊन म्हणाला, ताई, तुम्हाला सांगायला काही हरकत नाही. माझी एक मैत्रीण अधूनमधून त्या हॉटेलात चहा घेण्यासाठी येत असते. ती वर्तमानपत्रांच्या क्षेत्रात काम करीत असल्यामुळे माझ्यासारख्या बदमाशांची तिला भीती वाटत नाही.
गोलंदाज, माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला तुमच्या मैत्रिणीच्या सहवासाला मुकावं लागलं. नाही, ती आज येणार नाही असं दिसत होतं, कारण तिची वेळ निघून गेली होती. कदाचित मुराररावांबरोबर ती दुसरीकडे कुठेतरी गेली असेल, गोलंदाज म्हणाला. तुम्ही त्या प्रतिभेबद्दल बोलतात का? हा, तुम्ही तिला ओळखता? गोलंदाज आश्चर्याने म्हणाला. खरंच तुम्हाला ती एकदा भेटली होती? ताई, आमच्या मैत्रीत विशेष काही नाही, पण चांगल्या माणसाशी बोलावं असं अलीकडे आता मला वाटू लागलेलं आहे. तुमचं लग्न झालं आहे का? तिनं विचारलं. हम्म, झालं आहे, झालं होतं, उसासं सोडत गोलंदाज म्हणाला. त्याच्या चर्येकडे पाहून त्याला त्याबद्दल अधिक विचारणं योग्य होणार नाही हे वसुंधरेनं ओळखलं. ती म्हणाली, तुम्ही माझी माझ्या यजमानांबरोबर गाठ घालून देणार आहात का? आणि त्यांची तुम्हाला भेटायची इच्छा नसली तर? पत्नीची जागा पतीच्या शेजारी असली पाहिजे हे मला मान्य आहे. कदाचित तुमच्यामुळे त्यांना मदत होण्याचा संभव आहे, पण मी राहतो त्या भागात तुम्हाला तुमची ही भपकेबाज मोटार नेता येणार नाही. आपल्याला तिथं टॅक्सीने जावं लागेल. वसुंधरेनं ड्रायव्हरला आपली मोटार घरी नेण्यास सांगितलं आणि ती गोलंदाजाबरोबर वरळी येथे गेली. तिथे जात असताना गोलंदाज सारखी मान वळवून चोहीकडे पाहत होता. आपला पाठलाग होत आहे असं तुम्हाला वाटतं काय? तिनं विचारलं. खात्री नाही, तो म्हणाला. फार धूर्त लोकांशी गाठ आहे. मुंबईच्या पोलिसांचा आणि बदमाशांचा धूर्तपणा साऱ्या जगात दुसरा नंबर लागतो. माझंही गुप्त ठिकाण आज सकाळपर्यंत तरी कोणाला माहीत नव्हतं. गुलनार बिल्डिंगपासून बऱ्याच अंतरावर ते दोघे टॅक्सीतून खाली उतरले. गोलंदाजानं भाडं चुकवलं त्यावेळी पाठीमागून एक जलद गतीची मोटार त्यांच्याजवळून भरवेगानं पुढे निघून गेली. आपला पाठलाग झाला यात शंका नाही. आता ती मोटार पुढे निघून गेली त्यात बंडोबाच्या टोळीतील एक इसम होता, गोलंदाज म्हणाला. गोलंदाजाच्या त्या जागेची झाडलोट करायला जवळच राहणारी एक बाई येत असे. कित्येक वर्ष ती ते काम करत असे. त्याच्या गैरहजेरीत तिच्याजवळ त्या जागेच्या किल्ल्या असत. इमारतीच्या पायऱ्यांवरच त्यांना ती बाई भेटली. तुमचा तो जुना हडपा दुरुस्त करण्यासाठी आत्ता सुतार येऊन घेऊन गेला, ती म्हणाली. जुना हडपा? गोलंदाजानं आश्चर्याने विचारलं. होय, त्यांनी तुमची चिठ्ठी मला दाखवली. तो हडपा मोटारीत घालून ते निघून गेले. तो दुरुस्त करावा असं मलाही वाटत होतं, ती म्हणाली. गोलंदाजानं पुढे होऊन श्रीकांतच्या खोलीचं दार उघडलं. ती रिकामी होती. तो त्याच्या पाठीमागे उभ्या असलेल्या वसुंधरेला म्हणाला, ताई, तुम्ही इथं थांबून आता काही उपयोग होणार नाही. श्रीकांत बाहेर गेलेत, ते तुम्हाला इथे भेटणार नाहीत. ते बाहेर गेले कसं तुम्हाला समजलं? वसुंधरेनं रोखून पाहत विचारलं. आणि त्या हडप्याबद्दल तुम्हाला मगा इतकं आश्चर्य का वाटलं? तो एक जुना पेटारा होता, तो हसून म्हणाला. पण तुम्ही जा आता, मलाही आता बाहेर जायचं असल्यामुळे तुम्ही इथे एकट्या थांबणार कशा?
त्यानं काही गप्पा गोष्टी करून हसत तिची तिथून रवानगी केली. नंतर मात्र त्याचा चेहरा गंभीर दिसू लागला. त्या पेटाऱ्यातूनच श्रीकांतला पळवण्यात आले हे त्यानं ओळखलं होतं. वसुंधरेनं घाबरून जाऊ नये म्हणून तो त्यासंबंधी तिला काही बोलला नव्हता. त्यानं जमिनीवर अंथरलेला गालिचा बाजूला केला आणि जमिनीतल्या एका गुप्त जागेतून एक छोटी पेटी बाहेर काढून ती उघडली. त्यात दोन लहान पिस्तुलं होती. त्यापैकी एक त्यानं आपल्या कोटाच्या खास खिशात ठेवलं आणि दुसरं एका पायमोजेला अडकवलं आणि तो श्रीकांतचा शोध घेण्यासाठी बाहेर पडला.